नमस्कार, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे रस्ता आणि रसामध्ये. महाराष्ट्र फूड टूरमध्ये आपण फिरतो मराठवाड्यात आणि सुरुवात केली आपण औरंगाबादहून, नंतर नांदेड आणि आज चाललोय आपण लातूरला. तर एक प्लॅन बनवलेला आहे आपण मराठवाड्याचा. तर औरंगाबाद, पुढे नांदेड, लातूर, तुळजापूर आणि बीड असं करत आपण पुन्हा औरंगाबादला जाणार आहोत आणि तिथून परत समृद्धीवरून मुंबईला जाणार आहोत. तर आजचा आपला मुक्काम आहे लातूर. चलो, let's go. आपला रूट आजचा राहणार आहे परळी वैजनाथ, अंबेजोगाई, अंबेजोगाईवरून लातूर. तर आताच अंबेजोगाईचा टोलनाका क्रॉस केलाय आणि आपण लातूरच्या दिशेने चाललोय. गुगल मॅप्समध्ये बघितलेलं तर हा 4 लेन रोड होता, पण इथं तर टोल क्रॉस झाल्यानंतर पण 2 लेनच दिसतोय. तर होपफुली पुढे 4 लेन रस्ता मिळेल. जर कोणी व्ह्युअर अंबाजोगाई, आंबेजोगाईचा असेल तर त्यांनी प्लीज कन्फर्म करावं, कारण मी गुगलवर किंवा इतर ठिकाणी पण अंबाजोगाई आणि आंबेजोगाई असं दोन्ही नाव वाचलेले आहेत. इनफॅक्ट आपल्या ST महामंडळाच्या बसेसवर सुद्धा दोन्ही नाव वेगळ्या वेगळ्या बसेसवर दोन्ही नाव वाचण्यात आलेले आहेत. आणि याआधी मला कन्फ्युजन होतं आणि कन्फ्युजन स्टील कंटिन्यूज. तर कोणी लोकल माणूस असेल तिथला तर त्यांनी प्लीज कन्फर्म करावा, आंबेजोगाई का अंबाजोगाई. चला, फॉर्च्युनेटली आता 4 लेन रोड सुरू झालेला आहे. आपण थोडं टाइम कव्हर करून घेऊया. तरी पण गुगलच्या हिशोबाने आपल्याला लातूरला पोचायला उशीरच होणार आहे. आज मी लातूरला चाललो आहे तर लातूरची एक जुनी आठवण खूप आवर्जून सांगावीशी वाटते, 1993ची. त्यावेळी मी स्कूलमध्ये होतो, 4th किंवा 5th स्टँडर्डला असेल आणि फारच एक अप्रिय किंवा दुःखद घटना होती आणि तो म्हणजे किल्लारीचा भूकंप. तेव्हा लहान होतो तर जास्त काही समजलं नाही, पण पुढे जाऊन त्याचं गांभीर्य समजलं.
गेल्या काही वर्षात लातूर शहराची एक नवीन ओळख निर्माण झाली आहे आणि ती म्हणजे लातूर पॅटर्न. 10वी 12वीचे क्लासेस चालतात लातूरमध्ये आणि त्यासोबतच आता NEET, medical entrance, engineering entrance असेही बरेचसे क्लासेस सुरू झाले आहेत आणि त्यांचे चांगले रिझल्ट्स येतात आणि त्यालाच धरून लातूर पॅटर्न असा एक शिकवण्याचा आणि रिझल्टचा एक पॅटर्न तयार झालेला आहे. तर which is also a good thing आणि त्यामुळेच लातूर एक Educational Hub मराठवाड्याचं म्हणून असं पुढे येत आहे. बरंच फिरून फिरून आपण शेवटी लातूरच्या मेन सिटी सेंटरमध्ये आलो आहोत. आपलं हॉटेल सुद्धा इथंच बुक्ड आहे. लातूर शहरात आपले सहर्ष स्वागत आहे. हे जे समोर दिसतंय तुम्हाला, या बिल्डिंगचं नाव आहे गंज गोलाई. गंजचा शब्दशः अर्थ मार्केट होतो आणि गोल आहे म्हणून गोलाई. आणि तसं हे लातूरचं सिटी सेंटर पण आहे. इथं बरेचसे होलसेल मार्केट्स आहे, हार्डवेअर, मसाले, फुटवेअर, गोल्ड इत्यादी असे होलसेल मार्केट्स आहे इथं. आणि हे जे सर्कल आहे, सर्कल मधून असे बाहेर निघणारे असे 16-17 रस्ते आहेत जवळपास आणि प्रत्येक गल्लीमध्ये पण तसं एक मार्केट आहे. चला आता हॉटेलवर जाऊन आराम करतो. उद्या सकाळी भेटूया आपण रेसिपीसाठी.
The next morning.
चलो, so we are back on the cooking table. आज लातूरला आपण आलो आहोत तर लातूरची एक अशी होमली रेसिपी बनवत आहोत, जिचं नाव आहे हुलपली. हुलपली अशी काही ग्लॅमरस रेसिपी नाहीये जी तुम्हाला बऱ्याचशा रेस्टॉरंट्स किंवा अशा फूड ब्लॉग्स किंवा कुकिंग ब्लॉग्सवर पण मिळेल. एक होम कुक्ड आणि कम्फर्ट फूड अशी रेसिपी आहे हुलपली. खूपच सिंपल डाळीचा एक प्रकार आहे आणि लातूर आंध्र प्रदेशला लागून असल्यामुळे त्याचा थोडा इन्फ्लुएन्स आहेच. हा सांबरकडे आपण म्हणू टर्न जाणारा एक पदार्थ आहे, कारण आपण जशी आमटी वगैरे बनवतो तशा याच्यात पण आंबट गोड आपण डाळ बनवत आहोत, तिखट आंबट गोड. तर चला सुरू करूया. याच्यासाठी आपल्याला काय काय लागेल एकदा साहित्य बघून घेऊया. तर आता अर्थातच आपल्याला लागणार आहे चण्याची डाळ. 5-6 तास भिजत ठेवलेली आहे, तर ती नरम झालेली आहे. एक कांदा आपण उभा चिरून घेणार आहोत. 5-6 लसणाच्या पाकळ्या, थोडीशी कोथिंबीर फॉर गार्निशिंग, एक चमचा आपल्याला बेसन लागणार आहे. गूळ आणि चिंच आपण त्याचं पाणी बनवून घेऊया आणि थोडेसे आपले रेग्युलर जिरा मोहरी जे आपण मी तुम्हाला दाखवतोच कसं काय करता येईल ते. खूपच सिंपल रेसिपी आहे आणि खूपच लवकर होते, खूपच नरिशिंग आहे आणि जसं मी आधी बोललो कम्फर्ट फूड आहे. आपण चला स्टार्ट करूया. कढईमध्ये थोडंसं 2 चमचे तेल घेऊया फोडणीसाठी. आपण तेल गरम होत आहे तोपर्यंत आपण कांदा मीडियम साईजचा कापून घेतलेला आहे. मी जिऱ्यासोबत लसणासोबत थोडे जिरे पण घेऊन टाकले. लसूण ठेचायला सुद्धा मदत होते आणि जिरे पण चांगले ठेचले जातात, तर तेलामध्ये छान स्वाद सोडतात. तेल गरम व्हायला ठेवलं होतं आपण. आता तेलात सगळ्यात आधी आपण लसूण आणि जिरे टाकूया. लसूण जिरे टाकल्या टाकल्या असा मस्त वास येतोय छान एकदम. परत जोराचा वारा सुटलाय, तर एका बाजूनी मी नेहमीसारखा भक्कमपणे उभा राहतोय. एनिवेज, लसणाचा हलकासा रंग चेंज व्हायला लागला तर आपण गॅस कमी करून देऊया आणि याच्यात थोडा कढीपत्ता, कढीपत्ता चांगला तडतडायला पाहिजे. सोबत मोहरी, मोहरी पण चांगली तडतडली आहे. हे सगळे मसाले आपण बारीक गॅसवरच परतून घ्यायचे. थोडी हळद, लाल तिखट तुमच्या आवडीप्रमाणे. हे गोड आंबट तिखट अशा प्रकारचे एक वरण आपण म्हणू शकतो तयार होतं, सांबार म्हणू शकतो, आमटी म्हणा. हे सगळं आपण कमी गॅसवर परतून घ्यायचंय. जोपर्यंत हे एखाद मिनिट परत आहे, तुम्हाला ही छानशी एक जागा दाखवतो जी आज मला भेटलेली आहे. हा इकडे लातूरहून तुळजापूरला जाणारा रस्ता आहे. एका फार्म होतं कोणाचं तरी, आम्ही तिथं परमिशन घेऊन हा सेटअप केलाय मी उभा. आणि छान रस्ता आहे, पावसाळी वातावरण आहे. इथे सगळीकडे असं हिरवळ पसरलेलं आहे आणि तिकडे पुढे लांबवर असे मोठ्या मोठ्या विंडमिल्स आहेत. म्हणजे बघायला खूपच सुंदर वाटतंय, छान वाटतंय.
चला, आपले मसाले परतत आले आहेत. त्याच्यात आपण एक मोठा ग्लास भरून पाणी टाकून घेऊया. एक मोठा ग्लास आपण पाणी टाकून घेतला आहे. त्याच्यातच आपण भाजलेले शेंगदाणे 15-20, डाळ जी आपण भिजत घातली होती ती 2 चमचे डाळ टाकून देऊया. पण जो कांदा चिरून ठेवला होता तोही याच्यात लक्षात ठेवा, कांदा आपण तेलात परतायचा नाही. आपले मसाले वगैरे टाकल्यानंतर आपण जे शिजण्यासाठी पाणी टाकतो त्याच्यात आपण कांदा टाकून घेतला. आता हे आपण उकळी येण्याची वाट बघूया. आज जरा जागा मिळायला मुश्किल झाली होती. पाऊस पण सकाळपासून खूप होता. असं वाटत होतं का आजचा दिवस इंडोरमध्येच घालवावा लागेल, पण फॉर्च्युनेटली पाऊस थांबला, जागाही मिळून गेली. आता आपल्या रशाला चांगली उकळी आलेली आहे. आता बाकीचे इंग्रेडियंट्स आपण टाकून घेऊया त्यात. सगळ्यात आधी बेसनाचा घोळ आणि चांगला मिक्स करून घेऊया. बेसन चिटकायला नाही पाहिजे आणि त्याच्या गोळे नाही व्हायला पाहिजे. याच्यासारखं सारखं सारखं ढवळत राहा, ते एकत्र होईपर्यंत, त्याला उकळी येईपर्यंत. बेसन मिक्स झालं तर चवीनुसार आपण त्यामध्ये मीठ टाकून घेऊया. आज थोडा विंड नॉईज जास्त असण्याची शक्यता आहे, कारण वातावरण क्लाउडी आहे आणि हवा पण छान सुटली आहे आणि रस्त्यावर बरीच वर्दळ आहे. मेन हायवे आहे, वाहनं खूप आहेत म्हणून त्यांचा पण बॅकग्राऊंड नॉईज आहेच, वारा तर आहेच. तर ऑडिओ होपफुली चांगला यायला पाहिजे. चला, बेसन टाकून हे 2 मिनिटं उकळलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण चिंच गुळाचं जे पाणी तयार केलं होतं ते टाकून देऊया. जसं मी आधी पण सांगितलं होतं, तिखट, आंबट आणि गोड हे तिन्ही फ्लेवर्स याच्यामध्ये इन्कॉर्पोरेट होतात. आपल्याला फक्त हे 10 ते 15 मिनिटं कमी गॅसवर उकळत ठेवायचं आहे. कमी गॅसवर उकळत ठेवलं तर ते बेसन चांगलं इन्कॉर्पोरेट होईल आणि डिशला असा वेगळा टेक्स्चर आणि थिकनेस देईल आणि ते दिसायला आणि खायला सुद्धा खूप सुंदर लागेल. तर this is almost done. आपण फक्त 10-15 मिनिटं उकळूया आणि मग नंतर कोथिंबीर टाकून गार्निश करून सर्व करूया. हलकासा पाऊस पडायला लागला, थेंब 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 थेंब. आपला पदार्थ ऑलमोस्ट रेडी आहे. तर तो प्रोटेक्ट करण्यासाठी, स्वतःला प्रोटेक्ट करण्यासाठी, गॅस आणि हवेपासून पण बचाव करण्यासाठी काय काय करावं लागतं मला.
वाह, क्या एक्टिंग कर रहा है।
चला, आता 10-12 मिनिटं झालेत, उघडून बघतोय. छान उकळी आली आहे आणि सगळं असं एकत्र जमलंय. याची थिकनेस वाढली आहे, तुम्ही बघू शकतात. हे बघा, तर जे आधी नुसतं पाणी होतं, आता ते बेसन शिजत आल्यामुळे ते पाणी ॲब्झॉर्ब करून त्याचा घट्टपणा वाढवतोय. जर तुम्हाला अजून घट्ट हवे असेल तर तुम्ही अजून एखादा चमचा बेसन ऍड करू शकता याच्यामध्ये. त्या हिशोबाने मीठ मसाले थोडे ऍडजस्ट करून घ्या, बट अदरवाईज याची कन्सिस्टन्सी अशीच असते. याला तुम्ही भाकरीसोबत खाऊ शकता, भातासोबत खाऊ शकतात आणि काही घरात जी शिळी पोळी असते त्याचा पण चुरा करून त्याच्यात हे टाकून खातात किंवा नुसतं पण काही जण याचा आनंद घेतात. लातूरमध्ये तशी पण पाण्याची कमतरता असते, दुष्काळग्रस्त प्रदेश आहे हा आणि भाजीपाला नसला तर हा एक पदार्थ सहज बनवता येतो आणि इथं डाळ पण मुबलक प्रमाणात होतात, तर मग त्यासाठी हा पदार्थ सहज घरी बनवता येतो आणि त्यामुळे हा पार्ट ऑफ हाऊसहोल्ड झालेला आहे. चला, आता चांगला तयार झालेला आहे आपला हुलपली. आपण याला कोथिंबीर गार्निश करून सर्व करूया. आज आपण हे ज्वारीच्या भाकरीसोबत सर्व करतोय. ज्वारी पण इथलं एक स्टेपल फूड आहे. आणि कोथिंबीर टाकून थोडंसं गार्निश करूया आणि आपली लातूर स्पेशल Hulpali with a touch of Andhra sambar ready आहे. चला, टेस्ट करूया. तर मस्त घट्ट झालेला आहे, कांदा शिजलेला आहे, शेंगदाणे, डाळ छान झालेला आहे. टेस्ट करूया आपण.
Very nice. एक घास भाकरीसोबत, भाकर थोडीशी डीप करूया आणि मग वरून आपली हुलपली. एकदमच कम्फर्ट आणि होमली फूड असल्यासारखं आहे. गरम आहे आणि ते खातानाच वाटतं तर खूप नरिशिंग आहे आणि खूप इझी टू डायजेस्ट आहे. रेग्युलर आपली घरी डाळ बनवतो तशी. तर तुम्ही नक्की एकदा ट्राय करा लातूरची स्पेशल हुलपली. हा व्हिडिओ, रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. जर तुमच्या काही सजेशन्स असतील आयदर लोकेशनच्या बाबतीत किंवा रेसिपीच्या बाबतीत किंवा ओव्हरऑल, तर ते तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकतात. लातूरला बाय बाय बोलतोय. आजची हुलपली आपली छान जमली. जागा तर एकदम अप्रतिम मिळाली होती. होपफुली पुन्हाच अशी जागा मिळायला पाहिजे, त्यासाठी चाललोय एका नव्या रस्त्याने आणि एका नवीन रेसिपीच्या शोधात. चला भेटूया पुढच्या भागात.